नमस्कार, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी Dhana Powder कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी जे हे धने घेतलेले आहेत हे इंदोरी धने आहेत. तर धना पावडरमध्ये जास्त करून इंदोरी धने जर घेतले तर त्याचा सुगंधही खूप छान येतो. दुसरेही धने मिळतात पण त्याला सुगंध एवढा नसतो. तर हे पावडर जर बनवून आणली तर याचा कलरही हिरवा दिसतो. बाहेरनं आपण जो Dhana Powder आणतो तर त्याचा कलर जसा पाहिजे आपल्याला तसा मिळत नाही. पावडरची चव वेगळी लागते आणि भेसळयुक्त असण्याची शक्यता असते. त्यामुळे घरी जर बनवलं तर खूपच चांगलं. आणि याच्यामध्ये मी दालचिनीचे तुकडे 2-3 टाकणार आहेत, त्यामुळे त्याची चव आणखीन छान वाढते. हे जे मी 3-4 तुकडे दालचिनीचे त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, हे मी अंदाजे टाकणार, तसं काही त्याचं प्रमाण नाही आहे. जसं पाहायला गेलं तर तुम्ही हे 2 किलोला 10 ग्रॅम टाकले तरी चालेल. तर याने चव खूप छान लागते. भाजीमध्ये, सुक्या भाज्यांमध्ये जरी आपण टाकले तर भाजीची चव आणखीन वाढते. तर आता हे मी धणे एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. तर आपल्याला अजून हे साफ करायचे आहेत. यामध्ये ज्या काड्या वगैरे कचरा जो असेल तो आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर मी हे कांडकमधनं दळून आणणार आहे. त्यामुळे आता मी हे चाळून तुम्हाला दाखवते. यामध्ये काही कचरा वगैरे जर असला, काड्या ज्या असतात तर त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहे. बघा, आता आपण चाळणीने पूर्ण चाळून घेणार आहोत. त्या चाळणीने का चाळायचं, कारण त्यामध्ये ज्या बारीक काड्या, जो कचरा असतो तो पूर्ण साफ होऊन जातो. या प्रकारे ज्या काड्या असतात त्या पण त्यातनं निघून जातात. जे बारीक खडे जर असेल ते सुद्धा निघून जातात. त्यामुळं चाळणे खूप गरजेचे आहे. आणि आपल्याला हे वर्षभर टिकवायचे असल्यामुळे पूर्ण साफ करून दळून आणायला पाहिजे. हे बघा, चाळल्यावर खाली बघा पूर्ण ह्या बारीक बारीक ज्या काड्या आहेत त्या पडलेल्या आहेत. हा कचरा पूर्ण साफ केल्यावर मी हे आता कांडक मशीनमधनं दळून आणणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की आपली ही पावडर कशी बनली.